नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दत्ता कंकाळ सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, आज मी या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एका आगळ्या वेगळ्या विषयावर माहिती देणार आहे. तर ती माहिती सोयाबीन या पिकाबद्दल आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सोयाबीन लागवड तंत्रज्ञान या विषयाबद्दल सविस्तर माहिती देणार आहे. मित्रो, आजकाल आपण बघतो की सोयाबीनचा दिवसेंदिवस उतार कमी होत चाललेला आहे. याचं कारण म्हणजे आपण पारंपरिक पद्धतीनं जी सोयाबीन लागवड करत आहोत तीच पारंपरिक पद्धत आपण अवलंबत आहोत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी एक नवीन तंत्रज्ञान, एक लागवडीची नवीन पद्धत या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी व सर्व मित्रांनी बघावा अशी विनंती करतो. तर मित्र हो, बघूया सोयाबीन लागवड तंत्रज्ञान नेमकं काय आहे. बघा, सोयाबीनचा जो हंगाम आहे, सगळ्यात महत्त्वाचा आहे की सोयाबीनचा जो हंगाम आहे हा असतो खरीप हंगाम. 7 जून पासून पेरणी सुरू होते, 20 जून पर्यंत, 22 जून पर्यंत, कधी कधी 30 जून पर्यंत सुद्धा पेरण्या लांबत असतात. पण आज बघतो तर सोयाबीनची लागवड ही जेवढी तुम्ही लवकर करसाल <clears throat> तेवढे त्याचं उत्पादन जास्त वाढते, हे एक लक्षात आलेलं आहे. बघा, सोयाबीन लागवड सुधारित तंत्रज्ञानामध्ये आपल्याला सर्वात पहिले सोयाबीनच्या प्रचलित जाती कोणकोणत्या आहेत ते बघूया. यामध्ये JS 335 एक खूप चांगली लवकर येणारी व्हरायटी, रोगाला बळी न पडणारी आणि जास्तीत जास्त उत्पादन देणारी एक व्हरायटी आहे. त्यानंतर JS 9560 ही सुद्धा खूप चांगल्या प्रतीची उत्कृष्ट उत्पादन देणारी जात आहे. त्यानंतर महाबीज बियाणाची सुद्धा खूप चांगल्या व्हरायटी आहेत आणि त्यानंतर अंकुरच्या सुद्धा खूप चांगल्या बियाणाच्या, अंकुर या कंपनीच्या सुद्धा खूप चांगल्या जाती आहेत. यापैकी तुम्हाला एक जात निवडायची आहे. जात महत्वाची नाहीये, तुम्ही जे लागवड करणार आहेत आणि त्यावर फवारणी करणार आहेत ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. नेक्स्ट बघूया आपण सोयाबीन उगवण तपासणी. कारण आपण जे बी बी आणलेलं आहे ते बी कितपत उगवते हे तपासण्यासाठी एक सोपी आणि सरळ पद्धत आहे. एक असा चौकोनी पेपर घ्यायचा आहे तुम्हाला, तो पूर्ण ओला करायचा आहे आणि तो ओला पेपरवर अशा या पद्धतीनं 10 बाय 10 अशा आडव्या 10 आणि उभ्या 10 अशा बिया तुम्हाला ठेवायच्यात. हा पूर्ण बियाची संख्या 100 होते आणि 1 बाय 1 एका रांगेमध्ये एक फोल्ड अशा 10 फोल्ड एकमेकावर पेपरच्या करायच्यात आणि हा पेपर तुम्हाला 3 ते 4 दिवस भिजवत ठेवायचा आहे. अधूनमधून त्यावर पाणी मारायचं आहे आणि असं पाणी मारल्यानंतर आणि भिजवत ठेवल्यानंतर या 100 बियापैकी जितक्या बियाला अंकुर फुटेल तितकी आपली उगवण शक्ती झाली असं समजावं. समजा 100 पैकी 80 बियाला अंकुर फुटला आणि 20 बियाला अंकुर आला नाही तर 20 बिया उगवत नाहीत, म्हणजे 80% उगवण शक्ती आहे असं समजायला हरकत नाही. त्यानुसार आपल्याला एकरी 20 किलो बियाणं घ्यायचं, 25 किलो घ्यायचं का 30 किलो घ्यायचं हे आपल्याला ठरवता येते. आणि जर तुमची उगवण शक्ती 50% कमी होत असेल, 60% होत असेल तर तुम्हाला एकतर बियाणं वाढवायचं किंवा बियाणं बदलायचं, ह्या दोन गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. त्यानंतर काही लोकांना असं वाटतं की ही खूप वेळखाऊ प्रक्रिया आहे, तर त्या लोकांसाठी एक नवीन पद्धत अवलंबायची आहे. ती म्हणजे सोयाबीनच्या जवळपास तुम्हाला एक 100 बी घ्यायची आणि 10 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. 10 मिनिटं पाण्यात भिजत ठेवल्यानंतर ज्या सोयाबीन बीला वळी पडेल ती बी उगवते असं समजावं आणि ज्या सोयाबीनला वळी पडत नाही ती सोयाबीन उगवत नाही असं समजावं. कारण यामध्ये तुम्हाला फक्त 10 ते 20 मिनिटांमध्ये तुम्हाला बियाणाची उगवण शक्ती तपासली जाते. हा खूप सोपा फॉर्म्युला आहे. त्यानंतर नेक्स्ट जो आपला टप्पा आहे तो म्हणजे खत व्यवस्थापन. बघा, सोयाबीन या पिकाला खूप कमी खत लागतं, पण आपण बघतो की शेतकरी एकरी 2-2 3-3 बॅग टाकत आहेत. अति खत हे जमिनीस हानिकारक आहे, त्यामुळं अति खत वापरू नये असा माझा शेतकऱ्यांना सल्ला आहे. त्यानंतर हे खूप चांगलं वेस्टीज कंपनीचं ॲग्री ग्रॅन्युअल आहे, जे की गेल्या वर्षी ज्याही शेतकऱ्यांना आम्ही दिलं त्या शेतकऱ्यांना या प्रोडक्टचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि हा प्रोडक्ट वापरल्यामुळे तुम्हाला जे तुम्ही खत वापरता त्या खतापेक्षा निम्मेच खत तुम्हाला वापरायचं आहे आणि त्या निम्मे खताच्या खर्चामध्ये ॲग्री ग्रॅन्युअल तुम्हाला वापरायचं आहे. हे खूप शेणखतासारखं काम करतं. सोबत तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 10-26-26 आणि DAP हे तुम्हाला अर्धी अर्धी बॅग वापरायचं आहे. हे तुम्हाला एका एकराचा डोस मी तुम्हाला सांगितलेला आहे, हा डोस तुम्हाला वापरायचा आहे. त्यानंतर बीज उपचार, ज्याला आपण बीज प्रक्रिया म्हणतो. बीज उपचारामध्ये वेस्टीजचं ॲग्री प्रोटेक्ट वापरायचं आहे. हे ॲग्री प्रोटेक्ट का वापरायचं आहे? कारण हे एक बुरशीनाशक आहे, जैविक बुरशीनाशक आहे. हे कुठल्याही प्रकारचं केमिकल युक्त बुरशीनाशक नाही आहे. यामध्ये जेव्हा तुम्ही हे बियाणाला लावता तेव्हा त्या बियाणावर एक कोटिंग तयार होते आणि हानिकारक जी बुरशी आहे ती या बियाणापासून दूर राहते. म्हणजे कुठलीही बुरशी बियाणा टच करू शकत नाही. आणि या ॲग्री प्रोटेक्टचा कार्यकाळ हा जमिनीमध्ये जवळपास 1.5 ते 2 महिने पर्यंत राहतो. त्यामुळे हे प्रोटेक्ट लावल्यानंतर तुमची कुठलीही मुळांची कूज होणे किंवा खोडकिडी लागणे किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी येणे अशी कुठलीही कीड यामध्ये येत नाही. त्यामुळे हे खूप चांगलं आणि वापरास योग्य असं हे बुरशीनाशक आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारचं जे 10,000 ppmचं लिंबोळी अर्क घ्यायचं आहे आणि हे लिंबोळी अर्क 5 मिली 1 किलो प्रति पंपाला प्रति किलोला लावायचं आहे. त्यानंतर 5 मिली 1 किलोला हे ॲग्री ह्युमिक लावायचं आहे. ॲग्री ह्युमिक का लावायचं? कारण हे वेस्टेज कंपनीचं 6% वालं ॲग्री ह्युमिक आहे, पण हे खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या बियाणाची उगवणशक्ती करतं. हे जेव्हा तुम्ही बीज प्रक्रिया करायले त्यावेळेस जर तुम्ही हे डेमो म्हणून लावलं, एक 50 बियाला तुम्ही हे ॲग्री ह्युमिक लावा आणि 50 बियाला ॲग्री ह्युमिक लावू नका, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की 50 पैकी किती उगवणशक्ती झाली आणि या 50 पैकी किती उगवणशक्ती झाली. हा डेमो सुद्धा तुम्ही घरी करून बघू शकता. हे सर्वच्या सर्व मिश्रण तुम्हाला हलक्या हाताने त्या बियाणाला लावायचंय आणि सावलीमध्ये हे बियाणं 10-20 मिनिटं वाळत ठेवायचंय आणि त्यानंतर त्याची पेरणी करायची. ही बीज प्रक्रिया पेरणी करण्याच्या अगोदर अर्ध्या तासापूर्वी करायची आहे. त्यानंतर टोकन पद्धत. बघा, लागवडीची आपण बघितलेली की बीज महत्वाचं नाही किंवा बियाणं महत्वाचं नाही, ते आपण कशा पद्धतीने लावतो आणि त्यामध्ये झाडांची संख्या किती ठेवतो, कारण झाडाची संख्या सुद्धा उत्पादनावर महत्वाची भूमिका बजावत असतं. त्यामुळे झाडांची संख्या सुद्धा तुम्हाला मेंटेन करायची आहे. यामध्ये टोकन पद्धतीनं आपण लागवड कशी करायची बघूया.
हे बघा, या ठिकाणी पहिली आहे तूर, नंतर आहे सोयाबीन, त्यानंतर आहे सोयाबीन, नंतर आहे तूर. आता बघा, तूर आणि सोयाबीन हे आपण जवळपास बरेच शेतकरी हे आंतरपीक घेत असतो. सोयाबीनमध्ये आपण तुरीच्या ओळी घालतो, त्या कशा पद्धतीने घालायच्यात ते आपल्याला बघायचंय. या ठिकाणी ह्या दोन ओळी ह्या सोयाबीनच्या आहेत आणि या दोन ओळीमध्ये अंतर 3.5 फूट आहे. आता हे अंतर तुम्हाला कसं करायचं हे बघा, कारण आपण हे अंतर मेंटेन करण्यासाठी आपल्याला 3 फुटाचा जो वखर असतो त्या वखराला पूर्णतः मध्यभागी पाटी बांधायची किंवा तुम्ही एक दोरीही गुंडाळू शकता आणि दोन्ही साईडनं माती पडेल या पद्धतीनं तुम्हाला वखर चालवायचा आणि तो वखर पुढे गेल्यानंतर त्याच लाईनच्या बाजूनं एक अर्धा फूट सोडून वापस आणायचा आहे, जेणेकरून एक मधामध्ये एक बेड तयार होईल आणि मधामध्ये एक 3-3.5 फुटाचा दांड तयार होईल. हे दांड तयार झाल्यानंतर दोन दांड जेव्हा तुमचे या ठिकाणी तयार होतील त्यावेळेस तुम्हाला या दांडावर सोयाबीनची बी लावायची आहे आणि तुरी सुद्धा या दांडाच्या मध्यभागी एक एक तूर लावायची आहे. हे बघा, या ठिकाणी एक तूर आहे आणि इकडे सुद्धा या दोन ओळीतलं अंतर हे 1 फूट आहे, या दोन ओळीतलं अंतर सुद्धा 1 फूट आहे आणि या बेड मधलं अंतर 3.5 फूट, 3.5 फूट आणि 3.5 फुटाचा आपण घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला बियाणाची टोकन पद्धतीनं लागवड करायची आहे. आपण डिटेलमध्ये बघूया. ही तूर आहे, या ठिकाणी तुम्हाला या बेडवर एक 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 बी अशी 1 फुटाच्या अंतरानं टोकन करायची आहे. त्यानंतर 3.5 फुटाचं अंतर ठेवल्यानंतर पुन्हा हे तुम्हाला सोयाबीनच्या ओळी घालायच्या आहेत. बघा, या दोन्ही ओळीमध्ये सुद्धा 3.5 फुटाचं अंतर आहे आणि बेडमध्ये 3.5 फुटाचं अंतर आहे आणि या दोन ओळीमध्ये 1 फुटाचं अंतर आहे. आणि हे जे दोन बीज आहेत या दोन बीजामध्ये सोयाबीनचं अंतर 1 फुटा, सॉरी, सोयाबीनचं अंतर हे 6 ते 9 इंचाचं आहे आणि तुरीचं अंतर हे 1 फुटाचं अंतर घेतलेलं आहे. आणि या दोन ओळीमधलं, तुरीच्या दोन ओळीमधलं अंतर 10.5 फूट होते. त्यामुळं हे 10.5 फुटाचं अंतर, कारण आपण शेंडे खुंडणी करणार आहे तुरीची, त्यामुळं हे अंतर मिळून येतं. आणि हे 4 ओळी तुम्हाला तुमचं सीड जवळपास एका एकरामध्ये 90 ते 1 लाख पर्यंत बी असायला पाहिजे, तेवढं सीड मेंटेन या ठिकाणी होते. त्यामुळं हे अंतर तुम्हाला या पद्धतीने ठेवायचंय.
त्यानंतर पेरणी पद्धत. आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाबा रे हे टोकन करणं खूप अवघड आहे किंवा खूप मेहनतीचं काम आहे, मजुराचं काम आहे. तर तुम्ही एक नवीन पद्धत आहे ट्रॅक्टरद्वारे तुम्ही जी जेव्हा पेरणी करता त्यावेळेस तुम्हाला झाडातील अंतर किती ठेवायचं बघूया आपण. एका ट्रॅक्टरला जवळपास 7 फणा असतात. या 7 फणापैकी जो 4 नंबरचा फण आहे हा 4 नंबरच्या फणामध्ये तुम्हाला तुरीचं बी टाकायचंय आणि ह्या बाकीच्या 1 2 3 या 1 2 3 4 5 6 7 यापैकी तुम्हाला 1 आणि 2 हे सोयाबीन लावायचंय. 3 नंबरचं तास तुम्हाला बंद करून टाकायचंय. त्या नळीमध्ये काहीतरी तुम्ही एक कपडा किंवा एक पेपर घालून बंद करायची. त्यानंतर 4 नंबरच्या नळीमध्ये तुम्हाला तूर टाकायची. 5 नंबरची जी ओळ आहे ती पुन्हा बंद करायची आणि 6 आणि 7 या ओळीमध्ये सोयाबीन टाकायची. आता हे टाकल्यानंतर काय होईल बघा, ही जी लागवड आहे या पद्धतीने होईल. 2 ओळी सोयाबीनच्या, एक तूर कंप्लीट बंद आहे, त्यानंतर तुरीची ओळी, त्यानंतर पुन्हा एक ओळ सोडल्या जाईल आणि पुन्हा 2 ओळी सोयाबीनच्या सोडल्या जातील. सेम प्रोसेस जर इकडून झाली तर मधामध्ये या तुरीच्या ओळीमध्ये 4 ओळी ह्या सोयाबीनच्या होतील आणि या 2 ओळीतलं अंतर 10.5 फुटच होईल. मित्रो, जसं टोकन पद्धतीने आपण 10.5 फुटाचं अंतर केलं होतं आणि हे अंतर आपण या ठिकाणी 1.5-1.5 फुटाचं घेतलेलं आहे या 2 ओळीतलं अंतर. तर हे सुद्धा तुम्हाला सीडचं जे सीड रेट आहे तो मेंटेन करण्यासाठी खूप कामी येत आहे. आता बघा या ठिकाणी विरळणी करणं खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही ट्रॅक्टरनं पेरता त्यावेळेस रोपातलं अंतर हे 6 इंचपेक्षा कमी होतं. काही काही ठिकाणी खूप जास्त सोयाबीन पडते आणि जिथं जास्त सोयाबीन पडते तिथं ती सोयाबीन उभी वाढते आणि त्या सोयाबीनच्या झाडाला 1 2 3 4 जास्तीत जास्त 10-15 शेंगा येतात आणि तुमचा उत्पादन घट होतो. जर तुम्हाला उत्पादन वाढवायचं असेल तर तुमचं 2 झाडातलं अंतर हे 6 इंचपेक्षा कमी नसायला पाहिजेत, 6 ते 9 इंचापर्यंत असायला पाहिजेत. 1 फूट जरी असलं तरी चालेल, पण 6 ते 9 इंच हे कंपल्सरी असायला पाहिजे. 6 इंचपेक्षा कमी नको. विरळणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यानंतर सलग सोयाबीन लागवड. काही शेतकरी असे आहेत की जे फक्त सोयाबीन घेतात, त्यामध्ये तूर हे आंतरपीक घेत नाहीत. त्यांच्यासाठी एक टोकन पद्धतीची लागवड आहे. सेम टू सेम ह्या 2 ओळी आहेत, झिगझॅग पद्धतीने तुम्हाला लागवड करायची, टोकन करायची. या दोन ओळीतलं अंतर 1 फूट धरायचंय आणि या दोन बियामधलं अंतर 6 ते 9 इंच घ्यायचंय. सेम 3.5 फुटाचं अंतर सोडायचंय आणि 3.5 फुटाच्या अंतरावर तुम्हाला सेम तीच प्रोसेस डबल करायची आहे. पुन्हा 3.5 फुटाच्या अंतरावर सेम प्रोसेस डबल करायची आहे आणि सेम 3.5 फुटाच्या अंतरावर तीच प्रोसेस डबल करायची आहे. या पद्धतीनं जर तुम्ही लावलं तर 100% 1 लाख प्लस बियाणं एका एकरामध्ये मिळतं. यामध्ये दुसरा टप्पा आहे तो म्हणजे फवारणीचा. तर बघा मित्र, फवारणी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. सोयाबीनला किमान 2 ते 3 फवारण्या आपण करत असतो, पण मी म्हणतो म्हणून 3 फवारण्या आपल्याला 3 अवस्थेमध्ये करायच्या आहेत. पहिली जी अवस्था आहे 25 ते 30 दिवसाची अवस्था आहे, ही फुटवे अवस्था असते आणि या फुटवे अवस्थेमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचा प्रोडक्ट ॲग्री गोल्ड हे मारायचं आहे. यामध्ये अमिनो ॲसिड आहे, त्यामुळे फुटव्यांची संख्या खूप भयानक वाढते आणि जेवढे फुटवे जास्त असतील, सोयाबीन असो अथवा तूर, यामध्ये तुम्हाला जेवढी फुटव्याची संख्या जास्त ठेवता येईल तेवढं तुमचं उत्पादन वाढण्यास मदत होते. ॲग्री प्रोटेक्ट हे एक सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, हे 25 ग्राम घ्यायचे. त्यानंतर ॲग्री ह्युमिक, पांढऱ्या मुळ्याची वाढ, त्यानंतर शाखीय वाढ, ह्या दोन गोष्टी खूप या दोन ॲग्री प्रोटेक्ट आणि ॲग्री ह्युमिकमुळे होते. त्यानंतर लिंबोळी अर्क तुम्हाला घ्यायचे 40 मिली, हे लिंबोळी अर्क तुम्हाला 10,000 ppm चे घ्यायचे आणि सोबत घ्यायचे ॲग्री 82. हे एक स्टिकर आहे, हे एक वेटर आहे, एक स्प्रेडर आहे, त्यानंतर एक ॲक्टिवेटर आहे. हे खूप जवळपास याचे 100 पेक्षा जास्त फायदे आहेत ॲग्री 82 चे. हे सर्वच्या सर्व प्रोडक्ट तुम्हाला पहिल्या फवारणीमध्ये फवारायचे आहेत आणि प्रत्येकाचं प्रमाण तुम्हाला मी दिलेलं आहे. त्यानंतर सोयाबीन 25 ते 35 दिवस झाले की फुटवे फोडण्यासाठी तुम्हाला मी म्हटलेलं आहे की 1 ते 2 फुटवा सध्या तुमच्या सोयाबीनला असतं, पण आपल्याला 4 ते 5 फुटवे सोयाबीनला असायला पाहिजेत. त्यासाठी आपल्याला वेस्टीज ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री गोल्ड ही आपल्याला 25 ते 35 दिवसाच्या आत या दोन प्रोडक्टची कमीत कमी तुम्हाला फवारणी करायची आहे. दुसरी फवारणी फुल अवस्थेमध्ये करायची आहे. फुल अवस्था ही खूप महत्त्वाची आणि खूप सेन्सिटिव्ह अवस्था असते. जर आपण या अवस्थेमध्ये बोरॉन, ॲग्री नॅनोटेक हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, यामुळे फुलगळ होत नाही, फुलाचे रूपांतर फळामध्ये होते. त्यानंतर क्लोरोपायरिफॉस, कारण या अवस्थेमध्ये बरेचसे फुलांच्या मध्ये किंवा फुलांवर आळ्याचं प्रमाण जास्त असते, त्यामुळे तुम्हाला क्लोरोपायरिफॉस फवारायचे 50% वालं, ॲग्री 82 फवारायचे 20 मिली आणि एक बुरशीनाशक मार्केटमधलं कुठलंही चांगलं एखादं बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचंय आणि या बुरशीनाशकाची तुम्हाला फवारणी करायची आहे.
त्यानंतर शेवटची फवारणी ही शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये आहे. जेव्हा शेंगा सोयाबीन लागतात त्यावेळेस 13-0-45 हे 25 ग्राम घ्यायचे. त्यानंतर ॲग्रीमॉस हे वजन वाढवण्यासाठी खूप काम करतं. यामध्ये ओरिजिनल अमिनो ॲसिड आहे. हे फळांचा आकार वाढवतं, वजन वाढवतं, शायनिंग वाढवतं. त्यानंतर सोला भरण्यासाठी मदत होतं, शेंग ठोकर करतं. यासोबत तुम्हाला क्लोरोपायरिफॉस फवारायचं आहे, कारण या शेंगा भरण्या अवस्थेमध्ये आळ्याचा प्रादुर्भाव खूप असतो, त्यामुळे क्लोरो फवारायचं आहे. आणि मार्केटमधले एक चांगलं बुरशीनाशक फवारायचं आहे जे की तुम्हाला वाटते की खूप चांगल्या पद्धतीचं आहे, आणि सोबत त्याच्या ॲग्री 82 फवारायचे. हे जर विचार केला तर ह्या तीन फवारण्या जोही शेतकरी त्यांच्या सोयाबीन या पिकावर करेल त्या शेतकऱ्याला 12 पर्यंत उतार आलेला आहे. सो thank you. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर ज्याही शेतकऱ्याकडे सोयाबीन आहे किंवा जेही शेतकरी तुम्हाला असं वाटतात की प्रयोगशील शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आम्ही शेतीविषयक व्हिडिओ अपलोड करत असतो तर तो व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला पाहण्यासाठी तुम्ही बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. So thank you, wish you wealth.